पश्चिम विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळसाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. नागपूर हवामान विभागानं हा अलर्ट जारी केलाय. या भागात मुसळधार किंवा अतिवृष्टी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. तर बुलढाणा आणि नागपूरच्या काही भागातही मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. विदर्भातील इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पाऊस झालेला आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्वच नद्या दुथडी भरून वाहू लागल्या आहेत. पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. पंचगंगा नदीची पाणी पातळी बत्तीस फूट दोन इंच इतकी झाली. जिल्ह्यातील पन्नास बंधारे पाण्याखाली गेलेत, तर चौदा धरण क्षेत्रांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. अकोल्याच्या खरप लोणी गावातील बन्सी नाल्यावर चौदा कामगार अडकून पडले होते. नाल्याला अचानक पूर आल्यानं हे कामगार अडकून पडले होते. कोल्हापुरी बंधाऱ्याचं काम सुरू असून हे कामगार तिथे काम करत होते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन आणि वंदे मातरम आपत्कालीन पथकानं या चौदा जणांना वाचवलं.
काय देखो का व्हिडिओ?
अकोला जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं. पावसामुळे अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. शहरातील बायपास, गीतानगरसह अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. यामुळे अनेक भागांना तलावाचं स्वरूप आलंय. अनेकांच्या घरात पाणी शिरल्यानं संसारोपयोगी वस्तूंचं मोठं नुकसान झालंय. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात मुसळधार पाऊस बरसलेला आहे. त्यामुळे खामगाव ते नांदुरा शहराचा संपर्क तुटलाय. बोर्डी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात चारचाकी वाहनं देखील वाहून गेले. एक पावसामुळे कोरडी पडायला आलेली धरणं भरलेली आहेत. पेरणी झालेल्या पिकांना जीवदान मिळालेलं आहे. बारामती शहरात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर बारामती शहर आणि परिसरात पावसानं हजेरी लावली. पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झालाय. वसई विरारमध्ये मुसळधार पावसामुळे वसईची तानसा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. जोरदार पावसानंतर नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे पांढरतारा पूल पाण्याखाली गेलेला आहे. बारा गावांचा संपर्क तुटलाय. तसंच आजूबाजूला असलेल्या शेतीचंही मोठं नुकसान झालंय. प्रशासनानं नदीलगतच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. बुलढाण्यात मुसळधार पावसामुळे बहुतांश ओढे नाले नद्यांना पूर आलाय. तर खामगाव तालुक्यात पावसाचा जोर जास्त होता. गावातील जिल्हा परिषद शाळेत पाच फुटापर्यंत पुराचं पाणी शिरलं. आता पाऊस थांबल्यानं पाणी ओसरायला सुरुवात झालेली आहे. पूर परिस्थिती पूर्वपदावर येते. उरणमध्ये झालेल्या पावसामुळे चार घरांचं मोठं नुकसान झालंय. उरण शहरालगत असलेल्या डाऊरनगरमध्ये डोंगरातून वाहणारं पाणी थेट लोकांच्या घरात घुसलं. यात एका चर्चची भिंत कोसळली. तसंच अनेकांच्या घरांवर माती, दगड आणि पाणी शिरून प्रचंड नुकसान झालेलं आहे. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाहीये. जळगावच्या हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढली आहे. हतनूर धरणाचे एकेचाळीस पैकी दहा दरवाजे एक मीटर उंचीनं उघडण्यात आलेत. तापी नदी पात्रात सध्या एकोणीस हजार एकशे पाच क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दरम्यान पाण्याचा विसर्ग वाढल्यानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
पवई तलाव ओव्हरफ्लो झालाय. मुसळधार पावसामुळे सहा तासात तलावात पाणी भरलंय. पाणीसाठ्यात वाढ झाल्यानं तलाव ओव्हरफ्लो झाला. महाड तालुक्यातील रायगडवाडीतील धबधब्याच्या कुंडात एक तरुण वाहून गेला. मनोज शांताराम खोपकर असं पाण्याच्या प्रवाहासोबत वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. किल्ले रायगड परिसरात जोरदार पाऊस सुरू होता. त्याचवेळी मनोज धबधब्यावर पोहायला गेला. अचानक पाण्याचा प्रवाह वाढला आणि अंदाज न आल्यानं मनोज वाहून गेला. अकोला जिल्ह्यातील मोरगाव भाकरे गावात घराचं छत कोसळल्यानं एका साठ वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय. मनोहर वानखडे असं या वृद्धाचं नाव आहे. घरात एकटेच असताना अचानक भिंत कोसळली. भिंतीखाली दबून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या प्रसिद्ध अशा मार्लेश्वर ठिकाणचा धबधबा पावसामुळे ओसंडून वाहतोय. धबधब्यानं रौद्र रूप धारण केल्याचं दिसतंय. मार्लेश्वर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तांची वर्दळ असते. मात्र सुरक्षेच्या दृष्टीने सध्या धबधब्याच्या मुख्य ठिकाणी जाण्यास बंदी घालण्यात आली. पालघर जिल्ह्यातील आशेरी किल्ल्यावर शिवशंभूदुर्ग प्रतिष्ठानच्या वतीनं संवर्धन मोहीम राबवण्यात आली. बेशिस्त पर्यटकांनी केलेल्या कचऱ्याची विल्हेवाट लावण्यात आली. पावसाळ्यात कोकणचं निसर्ग सौंदर्य अधिकच खुलून येतं. डोंगरावरून पडणारे धबधबे, धुक्याची चादर, हिरवागार निसर्ग हे सगळं अनुभवायचं असेल तर सिंधुदुर्ग आणि कोल्हापूरला जोडणाऱ्या गगनबावडा अर्थातच भुईबावडा घाटातून प्रवास हा करायलाच हवा. कणकवली ते कोल्हापूरला जोडणाऱ्या गगनबावडा घाटातील विहंगम दृश्य ड्रोनच्या माध्यमातून टिपली आहेत फोटोग्राफर तन्मय दाते यांनी. तर कणकवली ते कोल्हापूरला जोडणारा हा गगनबावडा घाट आणि या घाटाचं हे निसर्ग सौंदर्य सध्या असं खुलून आलेलं आहे. सगळीकडे हिरवीगार अशी हा संपूर्ण परिसर झालेला आहे. धुक्याची चादर सगळीकडे पसरलेली आहे. अधूनमधून येणारा पाऊस यामुळे या घाटातून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना एक वेगळाच अनुभव येतोय. सीएनजी आणि पाईप गॅसच्या दरात वाढ करण्याचा निर्णय महानगर गॅस कंपनीनं घेतलाय. त्यानुसार सीएनजीच्या दरात प्रति किलो एक पूर्णांक पन्नास रुपयांनी वाढ करण्यात आलेली आहे. तर घरगुती पाईप गॅसच्या किमती एक रुपयांनी वाढणार आहेत. सोमवारी मध्यरात्रीपासूनच ही नवी दरवाढ लागू करण्यात आली आहे. त्यामुळे आता सीएनजीची किंमत पंच्याहत्तर रुपये प्रति किलो होईल, तर घरगुती पाईप गॅसची किंमत अठ्ठेचाळीस रुपये प्रति एस सी एम एवढी असेल. लंडनहून येणाऱ्या वाघनखांबाबत मोठी बातमी समोर आलेली आहे. अफजल खान वधावेळी शिवाजी महाराजांनी वापरलेली हीच वाघनखं असल्याबाबत अनिश्चितता आहे असं स्पष्टीकरण व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमनं दिलंय. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी या संदर्भात पत्रव्यवहार केला होता. त्यावरूनच ही माहिती समोर आली असा दावा इंद्रजित सावंत यांनी केलाय.
छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं साताऱ्यातच असल्याचा दावा इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांनी केलाय.
महाराजांची वाघनखं ही इथं म्युझियममध्ये आहेत असं त्यांना वाटत होतं म्हणून त्यांनी दिलं.
छत्रपती घराण्यानं याबाबत माहिती द्यावी असं आवाहन इंद्रजित सावंत यांनी केलंय.
त्यांनी काही पुरावा नाही दिलेला त्याला. आणि म्युझियमनं ज्यांच्याकडे आहे.
वाघनखांवरून काँग्रेस नेत्यांनी सरकारवर जोरदार टीका केली आहे.
आता नाही तर इकडे वाघ आहे, तो योग्य वेळी आम्ही वाघनखाचा उपयोग करू.
वाघनखांबाबत सरकार घोर फसवणूक करत आहे अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
डुप्लिकेट वाघनखा नाही, कोणाचा कसा उपयोग करायचा हे जर सरकार सांगत.
तर राज्याच्या जनतेचे पैसे लुटण्याचं काम सरकार करत आहे असं पटोलेंनी म्हटलंय. तर खोटं बोलणाऱ्यांना जनता माफ करणार नाही असा हल्लाबोल भाई जगताप यांनी केलाय.
हे फक्त ॲडव्हर्टाईज, जाहिरातबाजी, फेक.
Zee चोवीस तास.